नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या आई स्पेशल किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत अगदी 10 मिनिटांमध्ये झटपट तयार होणारा नाश्त्यासाठी पौष्टिक असा पदार्थ. चला तर मग त्यासाठी काय घेतलं ते बघूया. हा घेतला आहे मी 1 वाटी किंवा मग 1 कप बारीक रवा. तुम्ही कुठलीही वाटी सेट करून घ्या घरातली. 1/4 कप बेसन. ज्या वाटीने आपण रवा घेतला किंवा ह्या कपाने, त्याच कपाने आपण घालायचं आहे 1 कप हे आपलं साधं नॉर्मल पाणी. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, याच्यामध्ये गाठी नाही राहिल्या पाहिजे. व्यवस्थित मिक्स करून झालं माझं. त्यात घालायचं आपल्याला हा एक मीडियम साईजचा बटाटा, त्याला मी स्वच्छ धुवून किसून घेतलेला आहे. एक छोटा मीडियम साईजचा टोमॅटो, एक छोटा मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा आणि ही आहे ताजी मस्त हिरवीगार मेथी. हिला मी धुवून व्यवस्थित बारीक चिरून घेतली. या ठिकाणी तुम्हाला मेथी नसेल वापरायचं तर तुम्ही पालकसुद्धा वापरू शकता. ती घेतली आहे मी 1 बाउल. 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या, थोडीशी कोथिंबीर, 1 टीस्पून लसण अद्रकची पेस्ट. आता या मिश्रणाला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याला मी व्यवस्थित मिक्स केलं. यात मी अजून थोडंसं पाणी घालते. पाणी आपल्याला अजूनही नंतर घालावं लागणार आहे, पण आता आपल्याला हे थोडंसं रेस्ट करायला ठेवायचं आहे म्हणून मी अजून थोडं पाणी घातलं. आता याच्यावर झाकण ठेवून आपण हे बॅटर रेस्ट करायला ठेवून द्यायचं 15 ते 20 मिनिटांसाठी. आपण तडका तयार करून घ्यायचा आहे त्याच्यात घालायला. त्यासाठी घेतलं आहे मी थोडंसं तेल, अर्धा टीस्पून जिरे, मोहरी घालायची त्याच्यात अर्धा टीस्पून. हा तडका आपण आता त्या बॅटरमध्ये घालायचा. 2 टेबलस्पून तेल घेतलं होतं मी. यात घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ. यात घालूया आपण आता अर्धा टीस्पून इनो, 1 टीस्पून लिंबाचा रस. तुम्हाला लिंबाचा रस नसेल घालायचा तर तुम्ही इथे दहीसुद्धा घालू शकता थोडंसं. हे मिश्रण आता आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आणखी थोडं पाणी आपल्याला घालावं लागेल. खूप जाड पातळ पण नको आणि खूप घट्ट पण नको. मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे मिश्रण ठेवायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीचं आपल्याला हे मिश्रण ठेवायचं आहे. खूप घट्ट पण नाही आहे आणि खूप पातळ पण नाही आहे. गॅसवर एक पॅन तापायला ठेवला मी आता. त्यात आपल्याला आता तेल लावून घ्यायचं आहे व्यवस्थित सगळीकडनं. तुम्ही पॅनमध्येही बनवू शकता, तव्यावरही बनवू शकता. तर तेल तापलं का ते बघायचं, पॅन गरम झाला का. आता त्यात आपण ते आपलं बॅटर घालूया. त्यात आता मी हे बॅटर घालते. तुमचा तवा किती मोठा आहे त्याच्यावर तुम्ही बॅटर ठरवायचं. 1 चमचा घालायचं की 2 घालायचं. मी 2 घालते कारण पॅन माझा मोठा आहे त्याच्यामुळे. तर याला पसरवून घ्यायचं आहे आपल्याला. खूप पातळ पण नाही करायचं आहे, थोडंसं असं जाडच ठेवायचं. याला व्यवस्थित स्पॅच्युलाने सगळीकडे व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आता याच्यावर ठेवूया आपण थोड्या वेळ झाकण 2 मिनिटासाठी. 2 मिनिट झाले, झाकण आता आपण काढून घ्यायचं. आता हे छान होत आलं बघा वरून. याला आता आपल्याला पलटवायचं आहे. त्याच्या आधी आपण याच्यावर थोडंसं तेल घालायचं, म्हणजे पुन्हा आपल्याला दुसऱ्या बाजूने सुद्धा छान शेकून घ्यायचं आहे. आणि हे छान क्रिस्पी शेकून घ्यायचे. क्रिस्पी केले म्हणजे खूप छान लागतात ते खायला. आपण हे टिफिनला सुद्धा देऊ शकतो मुलांना, नाश्त्यासाठी सुद्धा हे खूप छान ऑप्शन आहे आणि अगदी झटपट खूप पटकन तयार होत आहे. याला थोडं प्रेस करून शेकून घ्यायचंय. हे बघा, हे होत आलं. याला आता मी डिशमध्ये काढते आणि एक थोडं वेगळ्या पद्धतीने आपल्याला बनवून दाखवते. पॅनमध्ये थोडं तेल घालते. यात थोडे टाकायचे आपल्याला तीळ. तीळ टाकल्यामुळे छान दिसतात आणि खायला पण छान लागतात. बस आता जसं आपण पहिला बनवलं त्याच पद्धतीने आपण हे सुद्धा आता बनवायचे. वरून सुद्धा थोडे तीळ घालूया आणि याला सुद्धा झाकण ठेवून आपण वाफवून घ्यायचं. आता हे 2 मिनिट होऊ द्यायचं आणि छान याला क्रिस्पी दोन्ही बाजूनी शेकून घ्यायचं. बाकीचे सुद्धा मी याच पद्धतीने करून घेते. तयार झाला आपला हेल्दी ब्रेकफास्ट. तुम्ही याला हिरव्या चटणीसोबत किंवा मग टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता. खूप छान लागतं हे. तर आपण सुद्धा नक्की ट्राय करून बघा. पौष्टिक असा आपला हा नाश्त्याचा पदार्थ. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.